आमचे रवी सरोदे मित्र आहेत आणि त्यांच्या घरी देखील दिवाळी साजरी करणार आहोत आम्ही. अ, दिवाळीमध्ये रवी सरोदे यांनी आमच्या घराला खूप मस्तपैकी डिझाईनसाठी मदत केली, कलर मारायला मदत केली. आज आम्ही देखील त्याच्या घरी दिवाळी साजरी करणार आहोत, लायटिंग लावणार आहोत. रवी माझा लहानपणीचा मित्र आहे आणि आज ह्या दिवाळी उत्सव त्याच्या घरात साजरी करणार आहे आम्ही. आलिशान घर आणि शांत झोप लागते या माणसाला. अ, पा आठ ते दहा वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता डोक्याचा, कसं तरी वाचला तो आणि कसं तरी जीवन जगतो असं वाटलं असेल तुम्हाला, पण तसं नाही. तो अ, कशात येतो?
होमगार्डमध्ये.
होमगार्डमध्ये आहे. अ, देशाची सेवा करतो तो. होमगार्डचा ड्रेस आहेत, होमगार्डची ड्युटी त्याला मिळालेली आहे.
ड्रेस तिथे.
अशा पद्धतीचे रवीचं घर. हे बघा, शांत स्वभाव, गरीब व्यक्तिमत्व. आणि आज त्यांच्या घरी आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. दिवाळी लायटिंग वगैरे लावून मस्तपैकी. तर दिव रवीची आई आहे. कोणाच्या तरी आपल्या घरी तर दिवाळी साजरी होतेच, परंतु आपल्या मित्राच्या ज्या घरी अ, दिवाळी साजरी करून बघा, त्याचा आनंद खूप अ, गगनात मावेना. मस्तपैकी आम्ही लायटिंग वगैरे आणली त्याच्यासाठी. ही रवीची आई आहे, बालवाडी शिक्षिका होते. आणि आज रवीच्या घरी देखील मस्तपैकी लायटिंग लावून दिवाळी साजरी करायची. घरोघरी दिवाळी साजरी झाली पाहिजे. दिवाळी साजरी करणं, दिवाळी सण हा सर्वांचा हक्क आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये आनंद व्यक्तिमत्व निर्माण करणं गरजेचं आहे, आनंद निर्माण करणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या घरी एका घरात तरी दिवा लावा, एकाच्या घरात तरी दिवाळी साजरी करा. तो उपक्रम आम्ही साजरा करत आहे. जय हिंद, वंदे मातरम.